नाही नाही, देऊच नाही कुणाला.
अध्यक्ष महोदय, चेंबूर येथील लाल डोंगर SRA गृहनिर्माण संस्था ह्या बिल्डिंगला नाव दिलेलं अल्टा विस्टा ह्या बिल्डिंगला नाव आहे. खरं म्हणजे बिल्डरनी आडवी झोपडपट्टी काढून ही उभी झोपडपट्टी केलेली आहे. ह्या बिल्डिंगमध्ये ही चारू बाजूला बिल्डिंग बांधली आणि मध्येच त्यांनी एक मस्जिद ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मंदिर ठेवलेलं आहे, एक बौद्ध विहार ठेवलेला आहे. हे न हटवता त्या 850 लोकांना ती घरं त्यांनी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे त्यांनी ते मस्जिद मंदिर इथून हटवून देऊन त्या मुलांना खेळण्यासाठी मैदान करायला पाहिजे. 850 लोक एका बिल्डिंगमध्ये, लोक नाही साहेब, खोल्या, आणि 4 ते 4,500 रहिवासी तिथे राहत आहेत. तर त्या मुलांना थोडं खेळण्यासाठी किंवा तिथे मुलांना मैदान लहानसं पाहिजे, परंतु न काय देता या बिल्डिंगला त्यांनी उभी केली.
9 नंबर आलेले का?
आणि आज बिल्डिंगची अशी अवस्था आहे की सिवरेजचा पाणी हा वरून खाली पडतोय.
9 नंबर आहेत ना?
अशी बिल्डिंग.
मुद्दा सांगा म्हणजे पुढचे एक एक घेता येईल, दोन तरी लक्षवेधी.
हा प्रमुख मुद्दे हेच आहेत की जी मस्जिद आहे आणि जे मंदिर आहे आणि ते बुद्ध विहार आहे हे कधी हटवणार आहेत आणि जो बिल्डर आहे कुपर याच्यावरती काय कारवाई करणार आहे, कारण का त्यांनी अत्यंत घाणेरडं काम त्या विभागात केलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की आडवी झोपडपट्टी ही उभी झोपडपट्टी त्यांनी केलेली आहे. असे जर मुंबईमध्ये बिल्डर हे करत गेले तर मुंबईचा कायापालट कधी होणार आहे? तर माझी आज त्या SRA ला पाणी नाही आहे, 22 माळ्याची बिल्डिंग आहे, 22 माळ्यावरून पाणी आणण्यासाठी माझ्या माता भगिनी खाली येत आहेत आणि खाली हंडे भरून वरती घेऊन जातात. म्हणजे झोपडपट्टी संपवून तुम्ही उभी झोपडपट्टी केली का, हा माझा प्रश्न आहे, हा माझा प्रश्न आहे. तर हा प्रश्न मला खरं SRAच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सांगायचं आहे की SRAच्या अधिकाऱ्यांनी ते माझ्याबरोबर तिथे व्हिजिट घ्यायला पाहिजे, तिथे काय परिस्थिती ते बघायला पाहिजे.
काते साहेब,
घाणेरडं पाणी पूर्ण अख्ख्या सोसायटीमध्ये जातंय, काय त्यांनी केलंय हे सर्व सांगता येत नाहीये, टाइम कमी आहे आपल्याकडे, परंतु त्याच्यावरती कारवाई करणार का, त्याच्यावरती कारवाई करणार का हा माझा प्रश्न आहे.
मंत्री महोदयांकडून उत्तर घ्या.
आणि मंदिर, मस्जिद आणि तिथे बुद्ध विहार आहे, आता मस्जिद जिथे आहे तिथे बकऱ्या आहेत, कोंबड्या आहेत, किती घाण आहे त्या बिल्डिंगमध्ये हे सांगता येत नाही, इथे टाइम वेळ कमी आहे, परंतु हे जे 2-3 प्रश्न सांगितले त्याच्यावरती कारवाई करणार का?